नंदुरबारला आदिवासी समाजाच्या जय वाळवी याचं हत्याकांड झालं आणि या हत्याकांडानंतर समाजातून उद्रेक निर्माण झाला. दुर्दैवाने राज्याच्या गृहमंत्र्यांनी ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशीच्या वेळेस भूमिका घेतली, तशीच भूमिका जय वाळवीच्या आदिवासी समाजाच्या या तरुणाबद्दल घेतली आणि त्यातून आज मोर्चा निघाला आणि त्याला हिंसक वळण त्या ठिकाणी लाभलं. याला सर्वस्वी गृहमंत्री, गृह मंत्रालय जबाबदार आहे. नंदुरबारची पोलीस यंत्रणा जबाबदार आहे. एका आदिवासी तरुणाचं निर्घृण हत्याकांड होतं आणि तात्काळ जी भूमिका घ्यायला पाहिजे सर्व आरोपीला अटक करण्याची, ती घेतली नाही. अतिशय त्या भागातला आदिवासी समाजाचा एक लढणारा तरुण होता आणि त्या अनुषंगाने या केसकडं गांभीर्याने पोलिसांनी बघितलं नाही आणि म्हणून गोरगरीब आदिवासी समाजाचा आज उद्रेक झाला. त्या ठिकाणी जो पोलिसांनी, मी आवाहन करतोय आताही की प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न करावा. या माध्यमातून कोणत्याही प्रकारचं कोम्बिंग करू नये, नंदुरबारच्या आदिवाशांना भयभीत करू नये. त्यांच्यासाठी लढणारा युवक त्या ठिकाणी त्याचं हत्याकांड झालंय, त्याच्यामुळे संताप आहे आणि तात्काळ याच्यावरती गृहमंत्र्यांनी भूमिका घेतली पाहिजे. एवढी मोठी घटना घडवून जर राज्य सरकार दखल घेत नसेल तर शेवटी या झोपेच्या सोंगाच्या विरोधात उद्रेक होणारच आहे आणि म्हणून संबंधित नंदुरबारच्या पोलीस अधिकाऱ्यांवरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीत या प्रकरणात कोम्बिंग होता कामा नये. ऑल इंडिया पॅन्थर सेना आदिवासी समाजाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. लढणारा जय वाळवी याचं ज्यांनी हत्याकांड केलं त्यांना फाशी झाली पाहिजे, अशी आमची भूमिका आहे आणि मागणी आहे. राज्य सरकारने या प्रकरणाची तातडीने लक्ष घालून त्या ठिकाणी कठोर कारवाई करावी. फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून आरोपींना लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे.